सर, काय सांगाल, उद्यापासून नामनिर्देशन पत्र पक्ष उभारलाय, काय?
आज 40 उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ याची जी लोकसभेची आपली जी 2024ची जी सार्वत्रिक निवडणूक आहे, त्याच्या अनुषंगानं उद्या आमच्याकडं जी निवडणुकीची नोटीस आहे, ज्याला आपण नोटिफिकेशन म्हणतो, ती उद्या सर्व वर्तमानपत्र आणि सर्व आमच्या कार्यालयामध्ये जारी होणार आहे. त्याच्या अनुषंगानं उद्यापासून दिनांक 19 एप्रिलपर्यंत जे दररोज सकाळी 11 ते 3 या काळामध्ये जे कोणी त्या उमेदवारीचे इच्छुक असतील, ते त्यांचे उमेदवार असतील किंवा त्यांचे जे जे प्रपोजर्स आहेत, ते या ठिकाणी येऊन आमचे जे उमेदवारी अर्ज आहेत ते या ठिकाणी घेऊ शकतात. आणि 19 तारखेच्या 3 वाजण्यापूर्वी आपल्याला जे पूर्ण जे आपले अफिडेविट्स आहेत, त्यांचे उमेदवारी अर्ज आहेत आणि इतर जे काही डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत ते आमच्या कार्यालयात सबमिट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी जे दररोज आपण जे उमेदवार आम्हाला अर्ज सादर करणार आहेत त्यांची छाननी करून त्यात काही त्रुटी असतील तर त्यासाठी आम्ही सेपरेट पथकं या ठिकाणी बनवली आहेत. त्याचबरोबर जे आपण डिपॉझिट जमा करतो तर त्याच्या करण्यासाठी सुद्धा एक सेपरेट आम्ही टेबल उपलब्ध करून दिले आहे. आणि कुठलीही अडचण असेल तर आमच्याकडे जवळजवळ एक आमच्या या ठिकाणी आम्ही डेझिग्नेटेड ARO Patil साहेब यांना सुद्धा या ठिकाणी नेमलेलं आहे. कुठलीही अडचण या ठिकाणी कुठल्याही उमेदवारांना किंवा त्यांच्या म्हणजे इलेक्शन एजंट असतील किंवा मग त्यांचे जे कोणी प्रपोजर असतील त्यांना जर काही अडचण असेल तर ती आमची पूर्ण त्यानंतर इलेक्शनला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर इतर ज्या काही आपल्या निवडणूक खर्चाच्या संदर्भातल्या पण जे काही आपल्याला पूर्ण प्रक्रिया पार पाडायची असते त्याच्यासुद्धा संपूर्ण डिटेल्स आणि तपशील आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तरी सुद्धा आम्ही आपल्यामार्फत जे संपूर्ण जिल्ह्यात जे या लोकसभेच्या निवडणुकीला जे उभे राहू इच्छित असणारे जे उमेदवार आहेत त्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर हे जे अर्ज असतील ते आम्हाला सादर करावेत, त्याच्यामुळं आम्हाला छाननीसाठी अधिक वेळ मिळेल. आणि याचबरोबर इतर जे काही आयोगाच्या सूचना आहेत त्याचेसुद्धा संपूर्ण आम्ही लेखी स्वरूपात आणि जे आमची जी टीम आहेत ते तोंडी स्वरूपात आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी ते तयार आहोत.
सर, डिपॉझिट जमा करताना बऱ्याच वेळेस सुटे पैसे आणले जातात, ते मोजताना प्रशासनाची दमछाक होते, त्याच्याबद्दल काय सूचना आहेत किंवा?
आता लेटेस्ट आपला जो कॉइनेज ऍक्ट म्हणून आले 2014मध्ये अमेंडमेंट आलेले आहे, तर त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की जास्तीत जास्त 1000 रुपयाच्या वरती कुठलंही सुटे नाणे आपल्याला स्वीकारता येत नाहीत. त्याच्यावरती म्हणजे याला लिगल टेंडर म्हणतात किंवा ज्याला आपण म्हणू की 1000पेक्षा जास्त रक्कम आपल्याला सुट्टीच्या स्वरूपात स्वीकारता येत नाही. त्यामुळं आपल्या सर्व उमेदवारांना आपल्या मार्फत सूचना देऊ इच्छितो की जास्तीत जास्त 1000 रुपयापर्यंत आपल्याला सुट्टी देतात. त्याच्यावरची जी उर्वरित रक्कम असेल, आपल्याकडे जो सामान्य जनरल कॅटेगरीतला जो उमेदवार आहे त्याच्यासाठी 25,000चं डिपॉझिट आहे आणि जर तो उमेदवार शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईब्स या कॅटेगरीमध्ये असेल तर 12,500 आहे.
तर ते 1000च्या वर वर जर काही रक्कम असेल तर ती त्यांना कॅशमध्ये किंवा त्यांनी आम्हाला जे ट्रेझरी चलन आहे त्याच्यामार्फत भरता येते.
अर्ज भरताना उमेदवाराचे कार्यकर्ते, उमेदवार गाड्या घेऊन येतात, त्यासाठी काय सूचना आहे?
आपल्याला आयोगाची सूचना आहे त्याच्यामध्ये की आम्ही ते आता जस्ट आम्ही पोलीस विभागाशी पण आता चर्चा केलेली आहे की आपल्या 100 मीटरच्या परिसरामध्ये, म्हणजे जे आपलं जे कार्यालय असतं त्याच्यापासून फक्त 3 गाड्यांना आतमध्ये एंट्री असते आणि काही ठराविक म्हणजे लोक आहेत त्यांनाच फक्त आपल्या 100 मीटरच्या परिसरात आत येता येतं. तर त्यानुसार आम्ही पोलीस विभागाशी डिस्कशन करून त्याप्रमाणे कारवाई होईल याची सूचना त्यांना दिली. धन्यवाद.